बदलापुरातल्या आंदोलनाचे अपडेट्स आपण सध्या पाहतो आहोत. हीच ती गाडी होती जी गाडी आंदोलकांकडनं उलटवण्यात आलेली होती, गाडीची तोडफोड करण्यात आलेली होती. आंदोलक संतप्त होते कारण पोलिसांनी ज्या वेळेला आंदोलकांना पांगवलं त्यावेळेला काही आंदोलक हे स्टेशन जवळच्या रस्त्यांवरनं आतल्या भागांमध्ये पळून गेले होते. त्यापैकी काही आंदोलकांनी पोलीस असं लिहिलेल्या या गाडीची तोडफोड देखील केलेली होती. ही गाडी देखील उलटवण्याचा प्रयत्न त्यांनी केला, उलटवली देखील होती. मात्र यावेळेला पोलिसांनी तिकडे धाव घेतली आणि आंदोलक त्यानंतर अजून पुढच्या दिशेने पळून गेले. एका एसटी बसची देखील आंदोलकांनी तोडफोड केलेली होती, त्याची देखील दृश्य काही वेळापूर्वी आपण पाहिली. तर पोलिसांच्या वाहनांची देखील तोडफोड आंदोलकांकडून करण्यात आली. लाठीचार्ज झाल्यानंतर काही आंदोलक अंबरनाथ आणि वांगणीच्या दिशेने देखील पळाल्याचं समजलेलं होतं. आज बदलापूरमध्ये नेमकी कशा प्रकारे या आंदोलनाला सुरुवात झाली, दिवसभरात नेमक्या काय काय घडामोडी घडल्या, आपण त्याचा एक आढावा घेऊया. 6:30च्या दरम्यान शाळेसमोर आंदोलन सुरू झालं. त्यानंतर सकाळी 10च्या सुमारास आक्रमक आंदोलक बदलापूर रेल्वे स्टेशनमध्ये आले. रेल रोको त्यांनी केला, त्यामुळे पर्यायानं इथली रेल्वे सेवा ठप्प पडलेली होती. सकाळी 11:10 मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ABP माझाच्या माध्यमातून लोकांना संयम राखण्याचं आवाहन देखील केलं. त्यानंतर 11:30च्या दरम्यान गुन्हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यासाठी आजच प्रस्ताव सादर करण्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendra fadnavis यांनी आदेश दिले. मात्र आंदोलक संतप्त होते, भावना तीव्र होत्या. 11:45च्या दरम्यान आंदोलकांकडून शाळेचं गेट तोडून आत जाण्याचा प्रयत्न झाला. काही आंदोलक शाळेत शिरले देखील, त्यांनी शाळेत शिरून शाळेची तोडफोड देखील केली. दुपारी 12 वाजता आंदोलकांकडून शाळेमध्ये मोठ्या प्रमाणावर तोडफोड करण्यात आली. त्यानंतर तातडीनं 10 ते 15 मिनिटातच 12:15च्या दरम्यान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी पत्रकार परिषद घेतली आणि आतापर्यंत जी काही कारवाई झाली त्या कारवाईची माहिती देखील दिली. दुपारी 12:40 पोलिसांनी रेल्वे ट्रॅक हा मोकळा केलेला होता. या दरम्यान संतप्त आंदोलकांकडून दगडफेक देखील करण्यात आली. दुपारी 1 वाजता आंदोलक पुन्हा रेल्वे ट्रॅकवर आले. त्यानंतर सातत्यानं पोलिसांनी आंदोलकांना समजावण्याचा प्रयत्न केला. तर दुपारी 1:10 शाळेबाहेर देखील तणाव वाढला. पोलिसांना अश्रुधुराच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या.
दुपारी 1:30च्या दरम्यान आंदोलकांनी रेल्वे स्टेशनवरच, रेल्वे ट्रॅकवरच ठिय्या मांडला होता. हजारोंच्या संख्येनं खरं तर आंदोलक इथं रेल्वे स्टेशनवर जमा झालेले होते. मोठा जमाव इथं पाहायला मिळाला. काही आंदोलकांनी हातात फलक देखील घेतलेले होते. दुपारी 2च्या दरम्यान पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे हे बदलापूरमध्ये दाखल झाले. 2:30 वाजण्याच्या दरम्यान we want justice, आम्हाला न्याय हवा, फाशी फाशी अशा घोषणा उपस्थित जमावाकडनं दिल्या जात होत्या. दुपारी 3च्या दरम्यान आयुक्तांनी स्वतः घटनास्थळी येत आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. त्यांना आंदोलन मागे घेण्याचं आवाहन देखील केलं. मात्र 3:30च्या दरम्यान हजारोंच्या संख्येनं आंदोलक रेल्वे रुळांवर उपस्थित होते. जोरदार घोषणाबाजी सुरू होती. पोलिसांचं काहीही म्हणणं ऐकायला आंदोलक तयार नव्हते. त्यानंतर 3:45च्या दरम्यान मंत्री गिरीश महाजन घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी देखील आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. दोषींवर कडक कारवाई करण्याचे आश्वासन देखील त्यांनी दिलं. त्यानंतर संध्याकाळी 4च्या दरम्यान मंत्री गिरीश महाजन यांच्या समोरच मोठमोठी घोषणाबाजी सुरू होती. 4:30च्या दरम्यान विलंब करणाऱ्या पोलिसांना निलंबित करण्यात आलं, त्याची घोषणा देखील करण्यात आली. संध्याकाळी 5:50 पोलिसांच्या कारवाईला सुरुवात झाली. लाठीचार्ज पोलिसांनी केला आणि आंदोलकांना पोलिसांनी पांगवलं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.